जागर न्यूज, आवाज मातीचा, आपल्या माणसांचा.
चारठाणा गटातल्या अपक्ष उमेदवार सोनालीताई इंद्रजित घाटूळ आपल्यासोबत आहेत. ताई, स्वागत आहे तुमचं. आपण अपक्ष निवडणूक लढवत आहात, प्रचार जोरात चालू आहे, शिट्टी निशाणी मिळालेली आहे. सध्या कशी शिट्टी वाजते?
एक नंबर शिट्टी निशाणी मिळाली. हे निशाणी मला एकदम चांगली मिळाली आणि त्याचा ग्रामीण भागातही मला पुरेपूर प्रतिसाद मिळत आहे आणि कुठेच कोणीही कमी पडणार नाही अशी शाश्वतीसुद्धा देत आहेत माहीत आणि सांगतायत की ताई, तुम्ही काळजी करू नका की आम्ही तुमच्यासोबत आहोत. बस, याच्यापेक्षा पलीकडे ते काय देणार मला अजून?
आपल्या सामाजिक कामाचा अनुभव भरपूर आहे. आपल्या कुटुंबाला एक सामाजिक कर्माचा वारसा होता. तुमचे सासरे असतील, तुमचे पतिदेव असतील किंवा तुमच्या संबंध कुटुंबामध्ये सामाजिक कामं केलेली आहेत. सामाजिक कामाच्या बाबतीतले जे अनुभव आहेत तुम्हाला नक्कीच आता निवडणुकीच्या प्रचार काळात कामाला येत असतील. अशी महत्त्वाची कुठल्या गावामध्ये काय लोकांची चर्चा आहे की तुम्हाला आम्ही मतदान करणार, तुम्हाला आम्ही निवडून आणणार, असे काय अनुभव सांगा आम्हाला काय आहेत?
सामाजिक कामं करत असताना काही जे वयोवृद्ध असतात त्यांची एकच मागणी असते की ताई, मला आता मग काम होत नाही आहे, मी थकले, मला पगार करून द्या. तर तेच सामाजिक काम आम्ही डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक वयोवृद्धाची, प्रत्येक गावातील खेड्यातील महिलांची वृद्धांची पगारी केलेली आहेत. त्याच्यावरच आधारित मी हे सामाजिक काम करत आहे.
निवडून आलात, जिल्हा परिषद सदस्य झालात, कुठले महत्त्वाचे प्रश्न आहेत चारठाण्यासाठी आणि संबंध गटासाठी?
सर्वात पहिले तर मला शैक्षणिक क्षेत्र मार्गी लावायचं आहे की त्या आमच्या गावामध्ये शाळा तर भरपूर आहेत पण त्यामध्ये सुविधाच नाही आहेत. सर्वात पहिले माझं काम राहील की मी शैक्षणिक क्षेत्र सुधारू आणि ना माझ्या महिला किंवा माझ्या बहिणी असतील किंवा माझ्या मुलीप्रमाणे असतील की त्यांना शिक्षण मिळत नाही आणि शिक्षण करूनही त्या रोजगारी नाही आहे त्यांना, तर त्यांच्या डोळ्यातलं स्वप्न साकार करण्यासाठी मला ही निवडणूक जिंकायची आहे. ते जे बेरोजगारी आहे ती मला संपवायची आहे. असताना सर्वात मोठा प्रश्न आहे तो माझ्या गोदरी नदीचा. त्याच्यावर पुलाच्या कामासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या गावामध्ये रस्तेही नाहीत, नाल्याही नाहीत आणि ते काम मला करायचं आहे. आणि इथं चारठाणामध्ये स्वतंत्र अशी बाजारपेठही नाही आहे, तर ती स्वतंत्र बाजारपेठही त्याच्यासाठीही मला काम करायचं आहे. ग्रामीण भागामध्ये रस्ते आणि पाणी हे ह्या दोन्हीचाही प्रश्न आहे, तो सोडवायचा आहे. सर्व मतदारांना, माझ्या पूर्ण जनतेला, माझ्या मायबाप जनतेला मी आव्हान करू इच्छिते की जसे मला 15 वर्ष झाली इथं आले तेव्हापासून मी बघते की इथल्या समस्या समस्याच राहिलेल्या आहेत, कुठलीच सुधारणा झालेली नाही. ते मला पूर्णपणे बदलायचं आहे. पाण्याची समस्या असू द्या, रस्त्याची समस्या असू द्या, बाजारपेठेची समस्या असू द्या, सगळ्या समस्याचं निरासन करण्यासाठी मी ह्या क्षेत्रामध्ये उतरलेली आहे. मला ती पूर्ण त्या शंकेचं निरासन करण्यासाठी मला ही निवडणूक जिंकायची आहे. मी पूर्ण मायबाप जनतेला माझ्या एक मुलगी म्हणून, एक सून म्हणून, एक बहीण म्हणून मी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती करते की 15 वर्ष एक हाती सत्ता होती की ती आता फक्त बदलवा. एकदा मला संधी द्या की शिट्टी या निशाणीसमोर आणि AC या निशाणीसमोर बटन दाबून भरघोस मतांनी मला विजयी करा. मी तुमच्या कोणत्याही प्रश्नाला कमी पडणार, म्हणजे कोणत्याही संकटकाळी मी कधीही कमी पडणार नाही, हे मी शब्द देते.
दोन मातब्बर विरोधकांच्या लढतीमध्ये अपक्ष म्हणून टक्कर देणाऱ्या सोनालीताई घाटूळ आपल्यासोबत होत्या. त्यांचे पती भैयासाहेब म्हणजे अर्थात इंद्रित भैया घाटूळ देखील आपल्यासोबत होते. दोघांनीही त्यांच्या प्रतिक्रिया आपल्यासोबत दिलेल्या आहेत. आता जनता ठरवणार आहे. विकासाच्या मुद्द्यावरती भरपूर राजकारण होतं, विकासाच्या मुद्द्यावरती आव्हाने केली जात आहेत, परंतु यावेळेला तिरंगी लढतीमध्ये अपक्ष उमेदवार किती प्रमाणात बाजी मारणार आणि या सर्कलमध्ये शिट्टी वाजणार का, हा प्रश्न सध्या 9 तारखेला कळणारच आहे. सहकारी माबूद पठाणसह रत्नदीप शेजावळे, जागर मराठी न्यूज, जिंतूर, परभणी.
जागर न्यूज, आवाज मातीचा, आपल्या माणसांचा.